नक्कीच राजकीय शुभेच्छा दिल्या आणि निष्ठावांता मागे उभं राहणं एक प्रमुख आणि विशेषतः संपर्क प्रमुख माझी जबाबदारी आहे आणि अडचणीच्या काळामध्ये कोण उभे राहिलेत कोणी अंगावर घेतलेले आहेत अनेक काही ज्या विरोधकांकडनं ज्यांच्या विरुद्ध वातावरण तयार करण्याचं काम काही लोकांनी केलं केसेस झाले आहेत अशा मागे पुणे पूर्व जिल्ह्यामध्ये कार्यकर्ते झटलेले आहेत त्यांना त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे अवजून मुंबईवरून मी खास शुभेच्छा देण्यासाठी आणि आदरणीय आणि आदित्यजींचा शुभेच्छा देण्यासाठी मी इकडे आज उपस्थित राहिलो आणि असे अनेक बघायला मिळतात की सत्ता आली तर निष्ठेवान बाजूला कॅबिनच्या बाहेर असतात मंत्र्यांचे आणि नाही तेच जाऊन बसलेले असतात ही आमची जबाबदारी आहे म्हणून आज जसं कार्यक्रमाला आल्या शुभेच्छा दिल्या राजकारणात महाविकास आघाडीमध्ये कोणाला उमेदवारी मिळेल कोण ही फीड आमच्याकडे ना राहील नाही राहील हा ना नंतर भाग पण अशा कार्यकर्ते जे झटत आहेत त्यांच्या मागे उभं राहण्याचं काम आम्ही करू आणि सत्ता आल्यानंतर असे सर्वांचाच विचार केला जाईल असं शुभेच्छा पण मिळतील पिपरी विधानसभेत शहराध्यक्षांचा चेहरा दिसू शकतो कारण पिपरी विधानसभेवर तुम्ही दावा केलेला आहे पिंपरी चिंचवड या तिन्ही ठिकाणी दावा आमचा आहे पण जशी अंतिम चर्चा ज्यावी होईल तेव्हा भोसरीची जागा पण काय मिळावी हा विषय आमच्या नेतृत्वाकडे देण्याचं काम केलेलं आहे आणि मी असेल आदित्यजी असतील आम्ही दोघांशी चर्चा ज्यावी आमची झाली त्यावेळी संजय राऊतजींना पण जे प्रतिनिधित्व करत असताना बसतात की स्वतः पण त्याच्यामध्ये पुढे जाणार आहे बसणार आहे आणि त्यातून मार्ग काढण्याची भूमिका आमची राहील आमच्या समोर महत्वाचं एक आहे की निवडून येणारा उमेदवार हा महत्वाचा क्रायटेरिया राहणार आहे मग मध्ये आमच्याकडे चेहरे आहेत तर त्यांच्याकडे कोण आहेत त्याचाही विश्लेषण होऊ शकतो पि पिंपरीमध्ये कोण आहेत त्यांच्याकडे कोण आहेत आमच्याकडे होऊ शकतो तशीच चिंचवडची पण परिस्थिती आहे पिंपरीमध्ये तुम्ही बघितलं असेल की चाबूस पवारजी असतील सचिन भोसले असतील असे असंख्य लोक आता आमच्या पक्षापेक्षा बाहेरून येणाऱ्यांची गर्दी पण खूप मोठ्या प्रमाणावरती वाढली आहे ज्याची नावाची चर्चा करणं आज उचित होणार नाही पण आमच्या आणि इतर पक्षामध्ये एकच फरक आहे जे आम्ही आतापर्यंत आहे की आम्ही पहिलं प्राधान्य आमच्या लोकांना देतो ज्या जी आमच्याकडे कोणीच नसेल मग कोणाचा जरी प्रवेश करून घेणार किंवा कोण इच्छुक असेल तर असं काही विचार होतो तर प्रश्न दुसरी विधानसभेमध्ये शिवसैनिकांनी सुपारीचा प्रचार न करण्याचा ठराव मंजूर केलेला आहे स्वतः उपस्थितांच्या भावना आहेत मी अधिकची माहिती घेतली आता मायावर तालुका प्रमुखात त्यांनाही मी आता बोलून घेतलेलं आहे तर या भावना आहेत सर किंवा आम्ही महाविकास आघाडीचा धर्म तर पाळूच पाळू पण आम्हाला ही सीट मिळावी अशा ती भूमिका त्यांची आणि कोणी असं काम न करणं किंवा काय करणं अशा गोष्टी पक्षात तरी शिवसेना चालत नाही यस किंवा नो इकडे आदेश चालतो फक्त मातोश्रीचा आदेश आणि मला आत्मविश्वास आहे की सर्व शिवसैनिक ज्या त्यांच्या भावना आहेत निर्णय होईलच गोष्टीच्या बाबतीत मी सांगितल्याप्रमाणे अजून प्रलंबित आहे निर्णय चांगलाच होईल असं मी आत्मविश्वास मला आहे त्यातून पण कमी असं पक्ष नेतृत्व जे आदेश देईल त्याच्या मागे उभं राहणं प्रत्येक शिवसैनिकांचा पदाधिकाऱ्यांचा तो राणा हे अभिवृद्ध आहे आणि मला असं वाटते पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये तसं राहील तर आता मी खेडला पण आमची अपेक्षा आहे तर खेडला पण गेल्या वेळी आमचा उमेदवार सेकंड नंबर होतं ते आता विदमान आहे ते अजित दला गटात गेलेले आहेत ज्यांच्यामुळे आम्ही पडलो ते राष्ट्रवादीमध्ये गेले तिकडचे कार्यकर्त्यांच्या भावना तरी आहेत मग ज्यांच्यामुळे शिवसेनेचा उमेदवार पडला समजू शकतो आमना सामना करून पण बंडखोरी भारतीय जनता पार्टीकडून करून काही लोक नाही जे उभे राहिलेले आहेत त्याच्यामुळे आमचा बरोबर मग आज आम्ही त्यांचा प्रचार कसं करायचा असे स्थानिक कार्यकर्त्यांच्या भावना आहेत तर शेवटी ज्यावेळी त्या सीट डिस्ट्रीब्युशन झाल्यानंतर या सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घ्यावं लागेल आम्ही एकूण एक कार्यकर्त्यांना एक संघ होऊन जसं लोकसभेला आम्ही लढलो आणि एक लक्षात तुम्हाला सर्वांना हे मला स्पष्टपणे सांगायचं की पुणे जिल्ह्यामध्ये ज्यावेळी कुठच्याही राजकीय पक्ष पुणे यायला तयार नव्हता जे खासदारांच्या मागे आमचे सामान्य शिवसैनिक आणि त्यामुळे त्यांचा विजय झालेला हे मी नाही ते मान्य करतायत आणि त्याची फेड कुठेतरी विधानसभेमध्ये मिळावी अर्थात मिळावी म्हणजे याचा अर्थ काय एकवीस पैकी आम्हाला अर्ध्या द्या अशी भूमिका नाही कारण आपण बघू शकता की राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार दहा आहेत तीन काँग्रेसचे आहेत भारतीय भारतीय जनता पार्टीचे बाकी त्यातून आम्हाला जो हिस्सा मिळाला पाहिजे पण जिकडे विद्वान आमदार जे आहेत जे त्यांच्यावर नाही राहिलेत तिकडे काही सीट शेअरिंग तो एक्सचेंज काय करता येईल का ती चर्चा आता बदलापूर अक्षय शिंदेचा इन्काम मला अजून माहिती मिळाली नाही कारण मी ब्रेकिंग न्यूज बघत होतो पण आपण म्हणतात तर मग हे धक्कादायकच आहे की पोलीस कस्टडीमध्ये असताना अशा गोष्टी होत आहेत आणि त्याच्यात खऱ्या अर्थाने आरोपी तेच होते त्याला पकडलं गेलं सर्व काय झालं त्याच्यानंतर अजून त्याचे धागे कुठपर्यंत जात जाणार आहेत की काय अशाचा काय भाग होता का सर्व प्रश्न संभ्रम आहे आणि मग कायदा आपण ज्याला म्हणतोय आणि हीच जर संस्कृती म्हणा किंवा मौना ही जर प्रथा आपल्याला ठेवायची मग त्याला सर्वच बाबतीत ते हे सरकार की मौना प्रशासन निर्णय घेणार आहे का मग मला वाटते आता त्यांच्याबद्दल बोलणं योग्य होणार नाही पूर्ण माहिती घेत अरे मनोहर सारंगी पाटील यांचं त्यांची त्यांना बोवळ देखील आली शासनाचा निषेध करावा लागेल कारण ज्या पोटतिडकीने ही भूमिका त्यांनी मांडली त्या पोटतिडकीने तुम्ही जाहीर सत्कार घेतले त्यांचे छत्रपती शिवाजी महाराजची शपथ घेऊन तुम्ही त्यांना शब्द दिले आणि हा साधा मंत्रिमंडळातला एक माणूस फोनवर बोलतोय फक्त कोणी जात नाही शिष्टमंडळ ते शिष्टमंडळ हे करत होते आता कुठे गेले सर्व आमचा स्पष्ट आरोप आहे की धरंगजी पाटलांचा हा आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होतोय त्यांचं महत्त्व कमी करून घेऊन त्या समाजाला बाजूला कॉर्नर करण्याचं काम केलं जातंय हे खुलता काम आहे आज दुर्दैवानी म्हणावं लागेल सत्ताधारी सांगतायत धरंगजीजींना की तुम्ही जाऊन पवारसाहेबांना विचारा त्यांची भूमिका काय तुम्ही सांगताय जरा उद्धवजींना विचारा कोणी करा आमचा काय संबंध आम्ही आमची भूमिका जाहीर व्यासपीठावरती मांडलेली आहे सरकारमध्ये तुम्ही आहात ना केंद्रामध्ये तुम्ही आहात राज्यामध्ये तुम्ही आहात तुम्हीच सांगितलं होतं तुम्हीच शब्द दिला होता महाराजांची शपथ घेऊन दिलं तर मग आज तुम्हाला कोणी रोखलेलं हे दुर्दैवी आहे म्हणून त्याचा निषेध